नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि पत्ता जरा सांगताय?
सांगतो की सदाशिव भाऊ फडके, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
बरं. समर्थ सोशल फाउंडेशनचं ANTOX-D आणि ANTOX-TEA हे जे दोन प्रोडक्ट आहेत, तुम्ही काय त्रास होता म्हणून वापरताय?
हां हां शुगरचा त्रास होतोय म्हणून वापरलं.
हे वापरल्यापूर्वी जो काय त्रास होता आणि वापरल्यानंतर काय फरक पडला जरा सांगू शकताय?
हं. सांगतो की हे वापरल्यापासून त्याच्यामध्ये फरक पडला आमच्या. झोप लागत नव्हती, ती थोडीफार झोप लागते आहे.
बर.
परत दुसरा त्रास होणारा पायाचं आग वगैरे होती, धग होती पायाची, ती ती कमी झाली.
बर. बर. अ, जेवणामध्ये काय फरक पडला का?
जेवणामध्ये बी असा फरक फरक पडला की भूक लागते, पचनक्रिया व्यवस्थित होती.
बर. आणि शरीरामध्ये एक एनर्जी, उत्साह वाढतोय काय? तुम्हाला काय फरक वाटतोय?
इतर म्हणजे समाधान वाटतं त्या मनानं.
बर. म्हणजे एकंदरीत तुम्हाला समाधान आहे.
समा समाधान आहे.
धन्यवाद.
हं.